हाय फ्रेंड, नमस्ते. तर आज मी बनवणार आहे कोण या कंदमुळाचे वेफर्स बनवणार आहे. तर चला तर मग मी आता बनवते. तर इथं ना मी हे कंदमूळ घेतलेलं आहे, याला ना आम्ही कोण बोलतो. तर याच्यात ना आज मी वेफर्स बनवणार आहे. तर ही ना आता मी कट करून घेते. तर आता ना तुकडे करून घेते मी. तर आता ही कोण आहे ना, ही मी सोलून घेणार आहे. याची ना साल मी काढून घेते. आणि हे साल आहे ना लगेच निघतं, म्हणजे एकदम कडक नाही आहे. आणि ही कोण होती ना, ही आम्ही 2 वर्ष आधी ना शेतामध्ये लावलेली होती. तर ती ना आम्ही खोदून काढून आणलेली आहे. आणि तुम्हाला या कोणीचा व्हिडिओ बघायचा असेल, आम्ही ही कोण कशी खोदून काढले, तर आधी ना हा व्हिडिओ मी टाकलेला आहे चॅनलला, तर तुम्ही बघा तो पण व्हिडिओ. तर आता अशीच ना ही कोण मी सोलून घेते. तर आता ना मी दुसऱ्याची पण साल काढून घेते. तर आता ही कोण ना मी सोलून घेतलेली आहे, 2 तुकडे घेतलेत मी वेफर्स बनवायला. तर आता हे तुकडे ना मी धुवून घेते आधी. तर आता या कोणीना मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि कपड्यांना पुसून पण घेतले आहेत, कारण की थोड्या ना चिकट असतात म्हणून तर पुसून घेतले मी. तर आता इथं ना मी खिचणी घेतले. आता याच्याने ना वेफर्स करून घेणार आहे मी.
तर ना आता मी खिचून घेते. तर हे बघा, असे पातळ मस्त असे वेफर्स सारखे निघाले. तर असेच ना मी आता सगळे खिचून घेते. तर प्लेटामध्ये साईडला ठेवून देते मी आणि असंच ना आता सगळं खिचून घेते. तर मस्त असे पातळ निघालेले आहेत वेफर्स. तर आता असेच ना मी सगळे बनवून घेते. तर आता ना सगळे स्लाइस मी वेफरचे बनवून घेतलेले आहेत. तर आता प्लेटात ठेवून घेते. तर आता ना आपण जाऊया तळण्यासाठी. तर ना आता कढईमध्ये तेल ठेवले. तर आता हे कंदमुळ्याचे स्लाइस ना मी तेलामध्ये सोडून घेते. तेल गरम पण झालेलं आहे. तर असे एक एक ना सोडून घेते मी. तर आता झालेत सोडून. तर हे ना चांगले मी आता ना तळून घेणार आहे वेफर्स. तर वेफर्स ना आता झालेले आहे, मस्त असे झालेले आहेत, एकदम कुरकुरीत. तर ना आता मी काढून घेते. तर प्लेटात ना ठेवून घेते मी. तर आता झाले आता वेफर्स तळून, आता मी काढून घेते. आणि आता नाही असे हे राहिलेले वेफर्स आहे ना ते पण सगळे मी तळून घेते. तर ना आता तेलात मी सोडून घेते एक एक. तर आता वेफर्स ना तळून झालेले आहे. तर आता मी काढून घेते आणि मस्त असे वेफर्स झालेत एकदम कुरकुरीत.
तर झाले आता वेफर्स सगळे बनवून. तर आता मी गॅस पण बंद करून घेते. तर मस्त असं वेफर ना कंदमुळाचं तयार आहे खाण्यासाठी आणि हे वेफर ना खूप मस्त लागतं आणि झाले पण एकदम मस्त, एकदम कुरकुरीत. तर अशा प्रकारे तयार आहे कंदमुळाचं वेफर खाण्यासाठी मस्त असं. तर अशा प्रकारे कंदमुळाचा वेफर ना तयार आहे आणि हे ना वेफर आम्ही कधी पण घरी बनवून खातो, कारण की आमच्या शेतामध्ये ना हे कंदमूळ आहे. तर आम्ही खूप अशी काढून आणलेले आहे हे कंदमूळ. तर असं नाश्ताला वगैरे असं वेफर्स ना हे खूप मस्त लागतं. आणि याची चव जर बोलायला गेलं ना तर याची चव ना ही केळ्याचं वेफर्स कसं लागतं गोड आणि मस्त, सेम तसंच याची चव आहे. तर मस्त असं कंदमुळाचा वेफर तयार आहे खाण्यासाठी. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ हा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.